Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तालुक्यातील विहिरगाव गावामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत नागरिकांना पाण्याची सुविधा मिळण्याकरिता अनुदान आले होते. सदर अनुदानातून विहिरीचे खोदकाम व बांधकाम करण्यात आले. संपूर्ण गावात पाईपलाईन टाकण्यात आली, परंतु अजूनही पाण्याच्या टाकीचे बांधकाम हे विहिरगाव या गावामध्ये चालू करण्यात आले नाही. सदर टाकीचे बांधकाम केव्हा सुरू करण्यात येईल, नाहीतर फक्त टाकीच्या जागेवर जेसीबीने खड्डा करून ठेवला आहे का, असा प्रश्न विहिरगाव वासियांना पडला आहे. फक्त विहीर खोदकाम करून गावामध्ये नळ पाईप लाईन टाकून डायरेक्ट विहिरीवरून पाणी गावामध्ये सोडले जाते व ते पाणी वेस्टेज वाया जात असल्याचं दिसून येत आहे. कारण कुठे कुठे नळ कनेक्शनच लावलेले नाही. या वेस्टेज पाण्यामुळे गावातील गल्ली रस्त्यात चिखल होत असल्यामुळे त्या सांडपाण्यामुळे रोगराई, मच्छर यांचे प्रमाण वाढलेले दिसून आले आहे. गावकऱ्यांना असे वाटते आहे की टाकीचे काम लवकर होईल आणि ग्रामस्थांना त्या टाकीचे पाणी पिण्यासाठी मिळेल, परंतु सदर पाण्याच्या टाकीचे बांधकाम एक वर्ष झाले तरी देखील करण्यात आले नाही, अशी ओरड ग्रामस्थातून होत आहे. केव्हा या पाण्याच्या टाकीचे बांधकाम पूर्ण होईल व त्याला मुहूर्त कधी मिळेल, असा प्रश्न विहिरगाव वासियांना पडला आहे. सदर कोणतेही काम करताना कामाकडे लक्ष देण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची असते, परंतु या बाबीकडे ग्रामपंचायत तथा लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याने असे प्रकार डोळ्यासमोर पाहायला मिळत आहेत. तरी याकडे विहिरगाव गावातील सचिव, सरपंच, उपसरपंच यांनी लक्ष देऊन या टाकीच्या बांधकामासाठी कुठे पाणी मुरत आहे याचा शोध घेणे गरजेचे आहे. काम का सुरू झाले नाही याबाबत लोकांना माहिती नाही. नुकताच उन्हाळा सुरू होण्याच्या मार्गावर असल्याकारणाने या ऋतूमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी ग्रामपंचायतीने तात्काळ उपाययोजना कराव्यात आणि पाण्याच्या टाकीचे बांधकाम तात्काळ सुरू करावे, अशी मागणी विहिरगाव ग्रामस्थांमधून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.